हाय सगळ्यांना भावना बहिणू, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हम्म, झाला तसं. चला म्हणलं थोडा व्हिडिओ काढतो. काय नाही, रात्रीपासून जरा तब्येत बरोबर नाही बरं का, लय म्हणजे म्हणजे चार पाच दिवस झालं नुसतं ताण ताण ताण. तर जसा एक दीड म्हणजे हां दोन महिन्यापासून ताण आहे बघा. जशी गाडी घेतली का तसं म्हणजे अशी झोपच नाही सुखाने, एक दिवससुद्धा झोप नाही. आज तीन महिने झालं बरं का आपल्या गाडीला. गाडी घेऊन तीन महिने झाले तर तर झोप कशी नाही येते मला सांगितलं आहे तुम्ही हाताने, मग कशाला टेन्शन करून घेतलं. असं नाही बरं का की असं नाही आहे की मी पैसे भरू शकत नव्हते म्हणून, पैसे भरू शकत होते हो. ते सांगितलं तुम्ही रडायलाच का म्हणून. तर गाडी विकली आपली. हो, गाडी विकली तीनच महिन्यामध्ये. म्हणजे विकून टाकली, ठीक आहे विकली. त्याच्यामध्ये आपल्याला साडेतीन लाखाचं नुकसान झाले भावांनो बहिणो. खूप मेहनतीचे पैसे होते. तर तुम्ही याच्यामध्ये मला काही असे कमेंट टाकते की तो असे पैसे होते, तो तसे कमविले होतेस, असे कमविले होतेस. पण नाही भावांनो बहिणो, कसा का पैसा असा ना कोणाचा, म्हणजे ते म्हणतात ना कोणी जर असा धंदा करून जर पैसा कमविलेला असला ना लय मेहनतीचा असतोय हो तो. त्याच्यासाठी पण काहीतरी देह झिजवावं लागतंय, काहीतरी माणसाला मेहनत करावं लागते. असं नाही हरामाचा नाही आपला की व्याजाने आपण कमवलेला आहे तो पैसा. व्याजाने बट्ट्यानी पैसा कमवलेला नाही नव्हता तो मायावाला. दाजीनं लोन काढलं होतं, दो पन्नास पन्नास हजाराचं लोन काढलेलं आहे दोन बँकेचं. आणि मायावाला एक लाखाचं सोनं, एक ते दीड लाखाचं, आणि कापसाचे पैसे होते थोडेफार एक दीड लाख रुपये. तर असे पूर्ण आम्ही सा म्हणजे पूर्ण गाडी ती आपल्याला पावणे पाच लाख रुपये आपण समजा असे भरले गेले होते शोरूममध्ये.
पूर्ण खर्च समजा, खर्च लागत नाही का? कशाला नाही लागत? हा रे, तसे तर आपण साडेचार लाख रुपये समजा, साडेचार पावणे पाच समजा धरा, येणं जाणं पुन्हा खर्चा तर भरले होते. आणि गाडी विकली, समोरच्या नावावर होती गाडी, ते दादांच्या नावावर होती. मग कसं झालं माहिती आहे का, असं नाही की मी पैसे भरू नाही शकले, मी पैसे भरू शकत होते. महिन्याला हप्ता होता बावीस हजार दोनशे. थोडी तंगी झाली होती बरं का. तंगी म्हणजे कशी माहिती आहे का, समोरच्याने आम्हाला खूप फसवलं, समोरच्याने खूप म्हणजे खूप आम्हाला सतवलं हो. प्लॅनिंग करून करून प्लॅनिंग करून करून ती गाडी म्हणजे त्यांनी इकायला लावली. आज जेव्हा आपले मेहनतीचे पैसे असे जातात ना, आणि मेन म्हणजे आपण एवढे प्रेमाने ती गाडी घेतलेली, एवढं मेहनतीचा आपला पैसा, त्याच्यात तर आपलं साडेतीन लाखाचं नुकसान झालं झालं कारण की अडीच लाखामध्ये अडीच लाख त्यांनी नगदी दिले समोरच्याने, दिले नाहीत अजून, नाही तर डबल ते समोरचे व्हिडिओ बघते ना आणि मग डबल फोन लावते, कारण की पाच पाच मिनिटाला त्यांचा फोन चालू राहतोय मला. तर डबल म्हणते की पैसे दिले तर दिले नाही तर, अशी गोष्ट झाली. समोरच्याने खूप परेशान केलं. एक लाख एक लाख आणि आपलाच म्हणजे रिश्तेदारच होता तो, एक लाख सदतीस हजार रुपये घेतले होते समोरच्याकडून, आणि आता ते पावणे दोन लाख रुपये आपल्याला द्यावं लागेल. त्याच्यात माही काय नाही बरं का, दोन लाखच समजा धरा. त्याच्यात मला असं नाही वाटलं की आपण म्हणजे हे केलं की ते म्हणजे अंगठे इकले होते त्या टायमाला, अंगठे म्हणजे त्या स्वस्त गेला. आता सोनं महाग झाले तर आपल्याला त्या अंगठ्या करून द्यायच्यात. मी त्याच्यात पण हे नाही बरं का की हा बाबा देऊ तर, तसं पण मी पैसे देणारच होते, म्हणजे दहा हजार रुपये महिना समजा व्याजाने असं लावलंच होतं मी. पण मग समोरच्याला दमच नाही पडना, दमच नाही पडला ना, अशी प्लॅनिंग करून विकली गेली. म्हणजे यांना परेशान करा, यांना डिप्रेशन द्या. आणि घरचे बरं का, तुम्ही मला अशा काही कमेंट येतात की याच्यामुळं तुला घरचे जवळ करीत नाहीत, त्याच्यामुळं तुला घरचे बोलत नाहीत. पण हे आहेत खरी रिअल्टी, आणि ही ही खरी आहे माझ्या घरच्या लोकांची नीतिमत्ता, की आज त्यांना म्हणजे देखवलं नाही लेकीनं गाडी घेतली म्हणून नाही देखवलं.
चला जाऊ द्या, कर्म त्याचे ज्याचे त्याचे होय. कर्म शेवटी भोगावंच लागते. तर आणि आज गाडी कालच गाडी विकली गेली. खूप वाईट वाटलं. असं नाही बरं का भावना बनवून मी महिना नव्हते भरू शकत. मी जीवाचं रान केलं असतं पण मी महिना भरला असता. पण ती म्हणजे इकडून पण गोत्यात होती गाडी आणि तिकडून पण होती गोत्यात, कारण की ज्याच्या नावावर होती ते पण येऊन येऊन घेऊन जायचा गाडी. तीन महिन्यामध्ये ती गाडी फक्त आणि फक्त आपल्याकडे पंधरा दिवसच होती. तीन महिन्यामध्ये म्हणजे ते जे समोरचे दादा होते ते यायचे आणि घेऊन जायचे गाडी, की बाबा मी चार दिवसात आणून देतो, पाच दिवसात आणून देतो, आणि तिकडेच ठेवायचे. तर चला जाऊ द्या. पण आज खूप वाईट वाटलंय की बरबाद करणारे आपलेच असते तर. आणि मी किती पैसे दिले आणि किती नाही तर गिनत नाही त्याची. खरंच मी असा कधी विचार नाही केला आणि कधी मी पैसे नाही असं हे नाही हिशोब नाही केला बरं का पैशाचा, की मी पैसे किती दिलेत समोरच्याला किती नाही. पण आज त्याच समोरच्याने आम्हाला एवढं बरबाद केलं. त्याच गाडीमध्ये बसू बसू गेले मस्तपैकी. मी नाही फिरल्या, मालक राहिला ला लांब, ते दाजी राहिले, मी राहिले, बाजूला मै लेकर राहिले. पण त्यांनी मस्त पुरेपूर फायदा घेतला गाडीमध्ये मस्तपैकी हिंडणं फिरणं. का तर त्यांचे पैसे होते माझ्याकडे एक लाख सदतीस हजार म्हणून घ्यायचे न्यायचे मस्त. आता म्हणा त्यांना म्हणा आता दुसऱ्याच्या दारामधून हक्कानी गाडी घेऊन दाखवा, ज्याची ज्याची गाडी आहे का, आमच्या नातेवाईकाकडे आहे एक गाडी, तर त्यांना म्हणा त्यांच्या दारामध्ये जाऊन सही फक्त जाऊन ती गाडी घेऊन दाखवा म्हणा, बघा कसे तुम्हाला दारात तरी उभा करतात का. अशी गोष्ट आहे भावना बहिण. चला जाऊ दे, नंतर सांगेन मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे काय नाही. पण घरच्यांनी बरबाद केलं बरं का, घरच्यांनी बरबाद केलं आम्हाला. वाटलं पण नव्हतं एवढं मायावर कटकारस्थान रचून नाही मला एवढं बरबाद करते. तीन साडेतीन लाखाला मी फसले गेले. खूप वाईट वाटते या गोष्टीचं की आपण समोरच्यावर विश्वास ठेवतो. खरी गोष्ट सांगायली, व्याजाने पैसे घ्या पण नातेवाईकाकडून घेऊ नका हो. एवढं डिप्रेशन आहे आम्हाला, तुम्हाला काय सांगू. एवढं पाच म्हणजे अर्ध्या घंट्याला फोन आहे, भेटले का पैसे, भेटले का पैसे. असं नाही की मी नीतिमत्ता नाही म्हणून पैसे द्यायची. माझ्याजवळ पैसे आले ना की आले आले मी देऊन टाकणार आहे. पण मी मी हे कधीच विसरणार नाही बरं का, कधीच नाही विसरणार की या लोकांनी माझ्यावर एवढं कटकारस्थान रचून सही ना यांनी मी गाडी विकायला लावली, त्यांना देखवलं नाही, त्याच गाडीमध्ये फिरले आणि त्याच गाडीविषयी यांनी कटकारस्थान करून टाकलं. आता फक्त आणि माझ्या दारात राहत होती गाडी तर त्यांना सलत होती त्यांच्या नजरात. मग लेकर चालवायचे ना, काय आम्ही काय भाडे बिडे नाही मारले किंवा कुठं दिली नाही अशी लग्नाला याला काही समजा भाडे बिडे लोक मारतात ना, तशी दिली नाही भावनं बहिणं. पंधरा दिवस गाडी दारातच होती आपल्या, फक्त लेकरं इथून इतकी फिरवायची, गोदाम इतकी फिरवायची, तर ते सुद्धा देखवलं नाही. असे नाते गोते असल्यावर दुश्मनाची काय गरज आहे हो, काय गरज आहे दुश्मनाची होय? आणि तुम्ही मला नावं ठेवतात ना, तुम्ही मला काही मला जण कमेंट टाकते तुला घराच्या बाहेर फेकून दिलं आहे, तुला गावाच्या बाहेर फेकून दिलं आहे. तसं नाही भावांनो बहिणो, तसं नसतंय. रिअलमध्ये तुम्हाला नसतंय माहीत काय असतंय काय नाही. तर मी खूप लांब आलेले या लोकांपासून, का माहिती आहे का, मीच लांब आलेले या लोकांपासून, कारण की मला माहिती आहे यांची सवय कशी, याचा माइंड कसा आहे लोकांवर जळण्याचा. लोकाला जो लोक जर चांगलं झालं तर त्यांना देखवत नाही आहे. मग घरचे असून त्यांना मी मला मी ओळखीते त्यांना कशी. आज मी गाडी विकली तर ते एवढे आनंदी झाले, एवढे खुश झालेत. कोण खुश होते ना हो? कोणाच्या लेकी मातीचं जर वाईट झालं, नुकसान झालं, त्याचे मायबापा हसतील का हो? हसतील का सांगा ना? खुशी मनवते का होय? म्हणून मी लू लांब राहते. चला मग ही गाडी गेली, जाऊ दे, तुमचा आशीर्वाद आहे ना बस मला, बस काही टेन्शन नाही. आली नाही असले नशिबात तर घेऊ तुमच्या आशीर्वादाने. म्हणून मी हमेशा म्हणते की मला बाहेरचे चांगले. नुकसान झालं, साडेतीन लाखाचं नुकसान झालं. काय बात नाही, चला घ्या काळजी, लव यू सगळ्यांना. पण हे सांगणार, कधी घरच्याकडून पैसे घेऊ नका, कधीच नका घेऊ. घरचे बरबाद करते ते. म्हणजे हे पण बोलणार, या लोकांनी मला एवढं डिप्रेशन दिलं, एवढं मला याने खेळ मांडलाय ना मायावाला, लय खेळ मांडलाय लय. पैसे देऊस तर आज उद्या पैसे भेटते तर देऊन टाकले. गाल म्हणजे कालच गाडी विकल्या गेली, आता देईन ते माणूस आज उद्या पैसे देऊन टाकू, आहे की नाही. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.